वनविभाग व सामाजिक वनीकरण विभाग यांनी सन 2024-25 मध्ये जिल्हा नियोजन समितीच्या फंडिंग मार्फत 5.5 लाख खैर वृक्षाची रोपे तयार केलेली आहेत. यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून आम्हाला फंडिंग मिळालं आणि ही सर्व संकल्पना माननीय पालकमंत्री नामदार उदय सामंत साहेबांची होती. पण भविष्य काळामध्ये 12 ते 15 वर्षामध्ये ही रोपे जेव्हा झाडामध्ये रूपांतर होतील तर त्याचा त्यांना आर्थिक मोबदला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मिळेल. या संकल्पनेतून यावर्षी 5.5 लाख खैर प्रजातीची रोपे वाटप असा हा रत्नागिरी जिल्ह्याचा स्तुत्य असा उपक्रम, त्याची सुरुवात आजच्या या कार्यक्रमाने झालेली आहे.
तुमच्या घरात सापडले आहेत, काय होते?
हो, नक्कीच. पूर्वी वाघ म्हणजे पट्टेरी वाघ हा कोकणात त्याचं अस्तित्व म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात त्याचं अस्तित्व नव्हतं. रत्नागिरी जिल्ह्यात फक्त लेपर्डचं अस्तित्व होतं. पण रिसेंटली 6 महिन्याच्या पूर्वीपासून आम्हाला इथे वाघाचं अस्तित्व रत्नागिरीमध्ये आढळलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही कॅमेरा ट्रॅपची विविध माध्यमातून त्या वाघाला मॉनिटर करत आहोत आणि कॅटल किल्सच्या पद्धतीने सुद्धा आम्हाला समजलेलं आहे की तो वाघाचं अस्तित्व रत्नागिरीत आलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वाघ हा आलेला आहे.
किती जागा लागवडीचं टार्गेट आहे? खैराचं नेमकं नियोजन तुम्ही काय केलं आहे? कोण खैर आणले जाणार आहे? किती खर्च आहे आणि काय टार्गेट आहे?
वास्तविक ही रोपे जी आहेत ती 5.5 लाख रोपे आहेत. शेतकऱ्यांनी मागणी नोंदवली होती मागच्या वर्षी आणि मागणी नोंदवल्याप्रमाणेच आपण त्या नर्सरीज बनवल्या होत्या आणि त्या आता यावर्षी शेतकरी त्यांच्या शेतामध्ये त्याची लागवड करतील, त्याचा रेकॉर्ड GR नुसार त्याचा रेकॉर्ड ठेवतील आणि 12-15 वर्षामध्ये त्या रोपाचं रूपांतर चांगल्या मोठ्या झाडामध्ये होईल.
स्वरूपामध्ये या शेतकरी बांधवांना खैर प्रजातीची रोपं या ठिकाणी मोफत वाटली जात आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि भविष्यात त्याचा फायदा नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना होईल. खैराची.